श्री जगदिश अभंग साहेब यांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवरती यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
आता खोटे साहेबांनी सांगितलं की आम्हाला मार्गदर्शन करावं. मार्गदर्शन करण्याइतपत मी काही मोठा नाही. श्री काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या संगम मंगल कार्यालयामध्ये संपन्न होत असताना या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व संचालक मंडळ, सर्व शाखा अध्यक्ष, संस्थेचे सर्व अधिकारी वर्ग आणि विशेष करून आज ज्यांचा हक्काचा दिवस आहे असे संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक, अवसरी खुर्द गावातील व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, आज आपल्यासमोर आपल्या या सर्व संचालक मंडळानं दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक अहवाल आपल्यासमोर सादर केला. सर्वांनी तो वाचला. सर्व विषयांना आपण सर्वांनी एक सर्वानुमते मंजुरी दिली गेली. साधारणपणे एकोणीसशे नव्वद एकोणनव्वदच्या दरम्यान आपल्या अवसरी खुर्द गावातील जुन्या जाणत्या मंडळींनी हे छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलं आणि आत्ताच आबांनी सांगितल्याप्रमाणे या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर त्या ठिकाणी होतं आहे. भारत देशामध्ये महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, केरळ या सर्व राज्यामध्ये सहकार चळवळ ही अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि विशेष करून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जुन्या काळामध्ये सावकारी पेशा मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि या सावकारी पेशातून सर्वसामान्य जनतेची सुटका झाली पाहिजे. त्या भूमिकेतून मग स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील आणि आताचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, हे सर्व मंडळींनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही सहकार चळवळ उभी केली, पोचवली आणि या सहकार चळवळीच्या माध्यमातून आज तुम्हाला सर्व सामान्य जनतेला एक चांगल्या अशा प्रकारचा फायदा त्या ठिकाणी होतोय. सहकारी संस्थेमध्ये कामकाज करत असताना किंवा ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कामकाज करत असताना अनेक अडीअडचणी असतात, अनेक समस्या असतात, सहकार कायद्यामध्ये वेळोवेळी होणारे आमूलाग्र बदल असतात. ह्या सर्व बदलांवरती अभ्यास करून सर्व गोष्टी त्या ठिकाणी मान्य करून सभासदांना चांगल्या अशा प्रकारची सेवा देण्याचा संचालक मंडळाचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. मग साधारणपणे दोन हजार बारा तेराच्या दरम्यान सत्त्याण्णव घटना दुरुस्ती झाली, त्याच्यानंतर दोन हजार सोळा साली नोटाबंदी झाली, दोन हजार सतरा अठराला सभासदांच्या ठेवीवरती जी एस टी लागू झाला, टी डी एस आकारण्याची पद्धत त्या ठिकाणी आली आणि दोन हजार एकोणीसला कोरोनासारखी जागतिक महामारी आली आणि या जागतिक महामारीच्या कारा कालावधीमध्ये अनेक छोटे मोठे उद्योजक, अनेक व्यावसायिक त्या ठिकाणी अडचणीमध्ये आले आणि अडचणीत आल्याच्या नंतर अनेक सहकारी संस्थांना त्याचा फटका त्या ठिकाणी बसला आणि अशाही परिस्थितीमध्ये आपल्या गावातील या संस्थेने एक चांगल्या अशा प्रकारची, उत्तम अशा प्रकारची भरारी त्या ठिकाणी घेतली आणि चांगल्या अशा प्रकारचा नफा मिळवला. मी या ठिकाणी अधिक काही न बोलता आपले सर्व सभासद असतील, मग आपण या संस्थेमध्ये ठेवी ठेवतो, ठेवीवर चांगल्या व्याजदराची आपण संचालक मंडळाकडनं अपेक्षा करतो, लाभांशाची अपेक्षा करतो. परंतु मगाशी विषय झाला की ठेवी आणि कर्जामधला या ठिकाणी असलेला दुरावा जो आहे तो तीन टक्क्याप्रमाणे त्या ठिकाणी संचालक मंडळ राखावा लागतो आणि मग त्या तीन टक्क्यामध्ये मग प्रशासकीय खर्च असतील, इतर सर्व बाबी असतील आणि सर्वच वाटलेली कर्ज या ठिकाणी लगेचच त्या ठिकाणी वसूल होतात असा काही प्रकार त्या ठिकाणी नसतो. म्हणून माझी या निमित्तानं सर्व सभासदांना या ठिकाणी विनंती राहील, सर्व कर्जदारांना विनंती राहील, आपण घेतलेली कर्ज ही वेळेमध्ये जर आपण त्या ठिकाणी परतफेड जर केली तर संस्थेला कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करावी जाणार नाही. मगाशी आता ह्या मेयर साहेबांचा विषय त्या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडली. आदरणीय वसुली अधिकारी महाकाळ साहेबांनी त्याचं त्यांना सर्व सांगितलं की कलम एकोणीसशे साठ कलम एकशे एक नुसार जर आपल्यावरती एकशे एकची कारवाई जर झाली तर मग कर्जदार असेल, त्याचे दोन्ही जामीनदार असतील, त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरती त्या ठिकाणी बोजा नोंद होतो, त्याला कुठल्याही प्रकारचं अपील त्या ठिकाणी राहत नाही. सहाय्यक निबंधक कार्यालयाकडनं ज्या टायमाला एकशे एकचा दाखला त्या ठिकाणी दिला जातो तर त्याला कुठल्याही प्रकारचा अपील तुम्हाला त्या ठिकाणी करता येत नाही आणि जरी अपील केलं तर त्याचा काही फायदा होत नाही. तर मग ह्या सर्व वसुलीच्या कारवाई टाळण्यासाठी तुमची खाती मग त्या ठिकाणी फ्रीज होतात, चेक बाउन्स करून एकशे अडतीसची कारवाई त्या ठिकाणी केली जाते, नाईन्टी वनची कारवाई मयत कर्जदारावरती केली जाते. ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपण घेतलेलं कर्ज हे परत भरणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी चांगला प्रयत्न करावा. कर्ज वाटप करत असताना शक्यतो उत्पादित कर्ज कर्जदाराची स्थावर मालमत्ता जास्त प्रमाणात न पाहता त्या कर्जदाराचं उत्पन्नाचा स्रोत पाहून त्या ठिकाणी कर्ज वाटप करावं, अशी माझी संचालक मंडळाला या ठिकाणी विनंती राहील. फारसं अधिक काही न बोलता आपला हा काळभैरवनाथ पतसंस्थेचा जगन्नाथाचा रथ अधिक सक्षम पुढे सक्षमपणे या पुढील काळामध्ये वाटचाल करेल. त्या माध्यमातून आपल्या गावचा विकास, संस्थेचे सभासद असतील, हितचिंतक असतील, ठेवीदार असतील, यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचं कामकाज आपल्या सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. असो अधिक काही न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.